सुरुवातीलाच बातमी राजकीय वर्तुळातून. आगामी निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर राजकीय वर्तुळात भेटीगाठीचं सत्र वाढू लागलंय. आगामी स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुकीबाबत या बैठकीत चर्चा होणार आहे. Uddhav Thackeray शरद पवारांच्या भेटीला जाणार आहेत, तर Uddhav Thackeray पवारांच्या भेटीसाठी सिल्वर ओकवर Uddhav Thackeray शरद पवारांच्या भेटीला गेलेले आहेत. त्यामुळे आता या भेटीला तितकंच महत्त्व आहे. Uddhav Thackeray यांच्या पदाधिकाऱ्यांकडून स्वबळावर निवडणूक लढवण्याबाबत मागणी करण्यात आलेली आहे. त्यामुळे आता या भेटी दरम्यान काय चर्चा होणार हे पाहणं सध्या महत्त्वाचं आहे. आणि या संदर्भात अधिकची माहिती देत आहेत आमचे प्रतिनिधी अनिल सावरे. अनिल, या संदर्भातला अधिकचा तपशील.
आगामी ज्या लोकसभा निवडणुका झाल्या तर त्यामध्ये महाविकास आघाडीला यश आल्यानंतर ज्या विधानसभा निवडणुकीमध्ये जे महाविकास आघाडीला अपयश आल्यानंतर आता कुठेतरी महाविकास आघाडीमध्ये बिघाडी होताना सुद्धा आपल्याला पाहायला मिळतात. त्याच अनुषंगाने पाहू शकतो उद्धव बाळासाहेब ठाकरे गटांचे जे पदाधिकारी आहेत त्यांनी ज्या महानगरपालिकेच्या निवडणुकीत स्वबळावर लढण्याचे अशी जी वक्तव्य केल्यानंतर आता आपण पाहू शकतो महाविकास आघाडीमध्ये कुठेतरी एकत्र बसून जी आहे चर्चा होण्याची शक्यता होते. ती चर्चा म्हणजे की आगामी ज्या महानगरपालिका निवडणुका आहेत त्या एकत्र येऊन महाविकास आघाडीने लढाव्याचं Sharad Pawar यांच्याकडून बोललं जातं. त्याच अनुषंगाने जे आहे आज सिल्वर बोलवले बैठक बोलवली आहे. या बैठकीला उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे संजय राऊत असतील, स्वतः Uddhav Thackeray असतील, आदित्य ठाकरे असतील, राष्ट्रवादी Sharad Pawar गटाचे जयंत पाटील हे सुद्धा इथे उपस्थित झालेले आपल्याला पाहायला मिळतात.
जी जी जी
नेमकं मात्र या बैठकीमध्ये आता काय चर्चा होते ते सुद्धा पाहणं गरजेचं ठरणार आहे. प्रज्ञा.
जी जी धन्यवाद अनिल तुम्ही दिलेल्या माहितीसाठी.